नाही पडत, फरक पडतो देहत्वामध्ये. एकाच शरीर दुसऱ्यासारखं नाही, दुसऱ्याचं तिसऱ्यासारखं नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आता ऐका, म्हणजे अजून तुम्ही सगळे जागे आहात, म्हणजे नंतर झोपा असं मला अजिबात म्हणायचं नाही, असंच लक्ष द्या. पण एक माणसाचं शरीर आहे, ध्यानात घ्या. एका बाजूला माणसाचं शरीर आहे आणि दुसऱ्या बाजूला मानव व्यतिरिक्त पशु, पक्षी, कृमी, कीटक ह्या सर्वांची शरीर आहेत. त्या सर्व शरीरांचा एक गट एका बाजूला ठेवा आणि दुसऱ्या बाजूला माणसाचं शरीर आहे. आणि आता मला सांगा, बाकी पशु, पक्षी, कृमी, कीटक यांचं शरीर विशेष आहे का माणसाचं शरीर विशेष आहे? बघा, बोलणं लक्षात येते का? स्पष्टच करायचं झालं तर काय, ह्या बाकी मानव व्यतिरिक्त सर्व पशु पक्ष्यांच्या जीवनाला एक प्रकृतीच्या नियमाची नियमावली आहे आणि ती त्यांना तंतोतंत मान पाळल्याशिवाय इलाज नाही, ती त्यांना मोडता येत नाही. एक जीव मात्र असा आहे की त्या नियमावलीला फाटा मारून आपली एक स्वतंत्र कृत्रिम नियमावली बनवतो. ही वाक्यरचना फार अवघड वाटत असली तर उदाहरणानं सोपं सांगतो. आता घड्याळात साधारणपणे 10 वाजलेत, बरोबर आहे? आता हे 10 रात्रीचे आहेत का दिवसाचे आहेत? रात्रीचे. रात्रीच्या 10 वाजता निसर्ग नियमानं निसर्गामध्ये, सृष्टीमध्ये अंधार असणार का प्रकाश असणार? हे तर समजते, अंधार असणार. तुम्ही गावाच्या बाहेर गेलात आणि एखाद्या झाडावर किंवा झुडपावर जर एखाद्या पक्ष्याचं कुटुंब एखाद्या घरट्यात आत्ता जर विसावलेलं असेल तर आपल्या घरट्यात ते आता उजेडात असतील का अंधारात? हा, अंधारात. पण आत्ता 10 वाजता आपण सगळेजण इथं बसलोय, अंधारात आहोत का उजेडात आहोत? उजेडात. आणि हा उजेड निसर्गाचा आहे का? नाही. निसर्ग नियमानं अंधार हा नियम सर्वांना लागू पडतो. फक्त एक जीव असा आहे, त्या निसर्गाच्या नियमाला डावललं आणि आपला स्वतंत्र कृत्रिम प्रकाश पाडला, हे फक्त माणसाला जमतं, इतर कोणाला नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चार गोष्टी सर्व योनीला जरी आवश्यक असल्या तरी सुद्धा त्याही अंगीकारण्यामध्ये मनुष्य हा वेगळाच आहे. कसा वेगळा आहे पहा. जेव्हा भूक लागते तेव्हा 2 घास अन्न खाणं ही जशी माणसाची गरज आहे, तशी गारात दारात असलेल्या आपल्या कुत्र्याला, गोठ्यातल्या गाईला, म्हशीला, प्रत्येकाला 2 घास अन्नाची गरज त्यांच्या वेळ भुकेच्या वेळेला आहेच. अन्न खात असताना सुद्धा अन्न या निसर्गामध्ये जसं उपलब्ध आहे, समोर आलेलं अन्न आहे तसंच चावून खाणारे सगळे जीव आहेत. मात्र एक जीव असा आहे, तो आहे तसं अन्न खात नाही, त्याच्यावर काही प्रक्रिया करतो. कुठली प्रक्रिया? एक तर त्या अन्नाला पाण्यामध्ये भिजवतो अथवा पाणी आणि अग्नीनं शिजवतो. असं शिजवून आणि भिजवून जीव खाणारे, अन्न खाणारे जीव किती आहेत या जगात?
एकच आहे. आणि कोण? फक्त मनुष्य. शिजवून भिजवून अन्न दुसरं कोणीही खात नाही. हा झाला आहाराचा विचार. आहाराच्या पुढची गोष्ट निद्रा. निद्रा म्हणजे रात्रीची वेळ झोपेल आहे. सकाळी आपण झोपेतून उठलं की लगेच आपल्या कामाला लागत नाही. आपल्या दैनंदिन प्रातः कार्यामध्ये दिनचर्येत एक महत्वाची गोष्ट आहे म्हणजे कितीही पाणी टंचाई असली सध्या उन्हाळ्यात अथवा हिवाळ्यात किती जरी थंडी असली तरी किमान अर्धी बादली तरी अंगावर ओतल्याशिवाय घराच्या बाहेर शहाणा माणूस पडत नाही. म्हणजे दररोज आंघोळ करतो त्याला आपण शहाणा माणूस म्हणू. सध्या मुद्दा दररोज करू का कधीतरी करू त्याच्याशी नाही आपला, पण आंघोळ करतो. माणूस जसा आंघोळ करतो तसे बाकी पशुपक्षी सुद्धा आंघोळ्या करतात, फक्त ते दररोज करत नसतील. म्हणजे म्हशी जर चरायला सोडल्या ना, त्या चारून झाल्यावर पाण्यावर नेल्या तर पाणी पिऊन गुपचूप माघारी फिरत नाहीत, त्या पुढे डोहात शिरतात. ह्या सगळ्यांचा अनुभव आहे. कशासाठी? आंघोळीसाठी. आता उन्हाळ्याच्या दिवसात कुठे जर एखाद्या वाडग्यामध्ये भांड्यामध्ये कुठे जर पाणी दिसलं आणि ते पाणी पिण्याकरता एखादी चिमणी उतरली तर पाणी पिऊन झाली की इकडून तिकडून पंखानं थोडंसं पाणी अंगावर उडवते, ती काय असते? तिची आंघोळ असते. म्हणजे पाण्यामध्ये आपलं शरीर बुचकळून काढणं ही आंघोळीची सर्वांची व्याख्या आहे. पण एक जीव असा उपद्व्यापी आहे, तो सरळ आंघोळ करत नाही. त्याला उनवणी आणि शिळवणी. उनवणी म्हणजे अगोदर ते पाणी उकळायचं आणि उकळलेल्या पाण्यात नंतर आवश्यक तेवढं थंड पाणी टाकायचं, त्याला कोमट करायचं आणि मग नाहून घ्यायचं. अशा पद्धतीनं आंघोळ जगात किती जीव करतात? फक्त एक आहे, त्याचं नाव माणूस आहे. या कारणांची यादी सांगत बसलो तर 11 त्यातच वाचतील, पण ह्या 2-3 कारणांमुळे लक्षात घ्या, बाकी पशु पक्ष्यांच्या पेक्षा विशेष शरीर कोणाचे? माणसाचे. विठ्ठल विठ्ठल.
ठाला विठाला विठाला विठाला.
आता या बाकी सगळ्या जीवांबरोबर आपण आपली सापेक्षतेने विचार केल्यामुळे मनुष्याचं शरीर विशेष आहे असा जरी निष्कर्षापर्यंत आपण आलेलो असलो तर या त्रैलोक्यात केवळ मानवी शरीरच विशेष आहे या भ्रमात राहू नका. मला जे बोलायचे ते स्पष्ट करण्याकरता भारतीय अध्यात्मातला एक इतिहास आहे, ऐका. श्रीमद भागवताची कथा ज्यांच्याद्वारा जगामध्ये प्रसारित झाले असे या कथेचे आद्य प्रवर्तक व्यासपुत्र शुकदेवजी महाराजांचा प्रसंग. जेव्हा त्यांचा जन्म झाला ते पुढे धावतात, पाठीमागून व्यासजी धावतात. धावत असताना तो चालू चालू मध्ये निरोप दिला कुठे जायचं, त्याऐवजी जनकांकडे जा. शुकदेवजी जनक राजांकडे जे गेले, जनकांनी त्यांना साधना सांगितली आणि त्याला अनुसरून म्हणून शुकदेवजी महाराज साधनेला लागले. त्यांनी आसन टाकलं आणि ते ध्यानस्थ बसले. त्याच वेळेला तत्कालीन असणारा स्वर्गाचा अधिपती इंद्र त्याला काळजी पडली की याचं सामर्थ्य जर पृथ्वीवर आपल्यापेक्षा अधिक वाढलं तपश्चर्येचं, रातोरात आपलं पद गेलं तर काय, ही काळजी पडली. आणि म्हणून त्या शुकाचार्यांच्या साधनेमध्ये विघ्न आणण्याकरता त्यांनी स्वर्गातून एक बाई पाठवली. ऐका, स्वर्गातल्या बाईला बाई म्हणायचं नसतं, ती अप्सरा असते. आता आपल्याकडे थोडंसं कोणी चेहऱ्याला रंगरंगोट्या करून आलं की म्हणतात अप्सरा आली ना अप्सरा गेली, त्याला काडीचा अर्थ नसतो. खरी अप्सरा कोण? ती स्वर्गस्थ. ती रंभा नावाची अप्सरा आली आणि शुकाचार्य जिथं साधनेला बसले होते त्यांच्या समोर त्यांचं लक्ष विचलित करण्याकरता ती काही प्रयत्न करू लागली. पण बराच वेळ झाला तरी सुद्धा तिच्या प्रयत्नाला यश येईना. शुकाचार्य तिला जुमान येणार. त्यावेळेला ती चिडली आणि त्या प्रसंगात रंभेचा आणि शुकदेवांचा जो संवाद आहे मला फक्त त्याचा निर्देश करायचा आहे. त्यावेळेला रंभा शुकदेवांना असं म्हटली, महाराज या तरण्या ताठ्या वयामध्ये तुम्ही इथं डोळे झाकून ध्यान साधना काय करत बसलात? जरा डोळे उघडे ठेवा आणि जगातल्या बाकी लोकांकडे पहा. शुकाचार्य विचारतात, काय पाहू बाकी लोकांकडे? रंभा सांगते, बाकीचे स्त्री पुरुष एकमेकांच्या प्राप्तीकरता किती प्रयत्न करतात. बरं, त्यातही काही सुज्ञ असतात. तिनं सांगितलं की ज्यांचं मृत्यू लोकातल्या स्त्रियांवरती न भागता ते स्वर्गस्थ असणाऱ्या स्त्रियांच्या प्राप्तीकरता प्रयत्न करतात. म्हणती संसारी जन्मीजे यज्ञादी कर्म कीजे, मग स्वर्ग सुख भोगीजे मनोहर. एवढा प्रयत्न करूनही तिनं सांगितलं, शेकडो यज्ञ करूनही अप्सरा ज्यांना प्राप्त होत नाहीत, तुम्ही कुठलाही प्रयत्न केलेला नसताना अनायासे मी तुमच्या पुढे उभी आहे आणि तुम्ही एका अप्सरेकडे दुर्लक्ष करताय. हे जेव्हा तिचं बोलणं चालू होतं, शुकाचार्याने तिला मध्येच अडवलं आणि सांगितलं, बाई थांब, जगातल्या बाकी पुरुषांपेक्षा मी वेगळा आहे, माझी तुलना यांच्यामध्ये करू नको. का? त्याचं उत्तर देताना त्यांनी सांगितलं, हे बघ, जगात स्त्री अथवा पुरुष म्हणून जन्माला यायचं असेल तर कोणातरी स्त्रीच्याच गर्भामध्ये राहावं लागतं आणि त्या गर्भात राहण्याचा कालावधी किती? आईच्या पोटामध्ये 10 महिन्यांचा कालावधी, त्यातले 9 महिने पूर्ण, 10व्या महिन्यातला साधारण एक आठवडा, एवढेच दिवस त्यात राहायचंय. पण या नियमाला डावलून शुकाचार्य आपल्या आईच्या पोटात 12 वर्ष होते. ब्राह्मणाचे
नाचे पोर एक खेळाशी भ्याले,
ब्राह्मणाचे पोर एक खेळासी भ्याले,
ते 12 वर्ष लपाले रे, 12 वर्ष.
ते 12 वर्षे लपाले रे.
अरे कापत कापत बाहेर आले,
नाचत नाचत बाहेर आले,
ते नागवेचे पळून गेले रे,
ते नागवेची पळून गेले रे,
ते नागवेचे पळून गेले रे.
नागवेची पळून गेले रे.
हे आई का खेळिया तुला सांगतो ऐसे जाणून खेळ खेळे रे. ऐक खेळिया तुला सांगतो असे जाणून खेळ खेळे रे.
ऐक खेळिया तुला सांगते ऐक जाणून खेळ खेळी. ऐक खेळिया तुला सांगते ऐक जा खेळ खेळी रे.
खेळिया तुला सांगतो असे जाणून खेळ खेळे रे.
हे.